Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सकाळी कोंडाईबारी घाटात मालट्रकने मेंढ्यांना चिरडल्याने शेकडो मेंढ्या जागीच ठार. मेंढ्यांच्या दुर्दैवी मृत्यूने मेंढपाळांनी केला आक्रोश. ट्रक चालकावर कारवाई करा, नुकसान भरपाई मिळावी मागणी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचे सत्र सुरू असून आज सकाळी 8 वाजता मेंढपाळ आपल्या मेंढ्यांच्या कळपासह महामार्गावरून विसरवाडीच्या दिशेने घेऊन जात असताना अचानक कोंडाईबारी घाटाच्या खाली खाम चौदर गावाच्या शिवारात मागून भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक AP 31 TG 0869 याचे अचानक ब्रेक फेल झाल्याने पुढे चालत असलेल्या मेंढ्यांच्या कळपात घुसून 100हून अधिक मेंढ्या चिरडून जागीच ठार झाल्या. घटना घडताच मेंढपाळांमध्ये एकच खळबळ उडाली. आपल्या डोळ्यासमोर मेंढ्या चिरडून ठार झाल्याचे बघता त्यांचे अश्रू अनावर झाले. महिला वर्गात सारखा आक्रोश दिसून येत होता. प्राण्यांचा असा मृत्यू बघून हृदयद्रावक प्रसंग पाहायला मिळाला. अपघातात मेंढपाळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनास्थळी विसरवाडी पोलीस आणि महामार्ग पोलीस दाखल झाले असून मालट्रक चालकाला ताब्यात घेतले आहे. मेंढ्यांना चिरडल्याने रस्त्यावर मृतदेहाचा खच पडला होता. अक्षरशः मेंढ्यांना चिरडल्याने महामार्गावर रक्ताचा सडा पडला होता. कळपामध्ये काही मेंढ्या ह्या गर्भवती असल्याचे सांगण्यात आले. मेंढ्यांचा दुर्दैवी मृत्यूने मेंढपाळांनी आक्रोश केलाय. ट्रक चालकावर कठोर कारवाई करावी व नुकसानाची भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुढील कारवाई विसरवाडी पोलीस करत आहेत.